गेल्या 6 फेब्रुवारीपासून नाफेडकडून सोयाबीन खरेदी बंद केली. त्यानंतर शासनाकडून मुदतवाढ झाल्याचे सांगण्यात आले. मात्र अद्यापही नाफेडकडे आदेश आला नसल्याने सोयाबीन खरेदी बंद आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदी सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. नाफेडने सोयाबीन खरेदी बंद केल्याने शेतकऱ्यांनी मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आली, परंतु आदेश प्राप्त झाले नाही असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीत गोंधळ निर्माण झालेला आहे. सोयाबीन विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणीचा सामना करावा लागतो आहे. ऑफलाईन पद्धतीने खरेदी करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे.
माझ्याकडे जवळपास 40 क्विंटल सोयाबीन आहे आणि नाफेडची खरेदी बंद असल्यामुळे जवळपास 500 ते 1000 रुपये आम्हाला क्विंटल मागे नुकसान होत आहे आणि त्यामुळे आधीच पिकी कमी आहे आणि त्यामध्ये हे नुकसान सहन करावं लागत आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब निर्णय घेऊन शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेले सोयाबीन खरेदी करावे आणि शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा द्यावा. शेतकरी माल घेऊन यायला आलेले आहे. अधिकारी वर्ग सांगत आहे की आम्हाला कोणतेही आदेश नाही आहे, त्यामुळे त्यांना त्या भाडं सहन करावं, भाड्याचा खर्च सहन करावा लागत आहे आणि त्यांचा दिवस संपूर्ण त्या त्या ठिकाणी जात आहे. त्याच्यामुळं त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.